नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण केसांवरती बहुगुणी अशी कडीपत्त्याची चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही चटणी तुम्ही एकदा बनवून 2 महिने आरामात खाऊ शकता. ही चटणी जितकी दिसायला सुंदर दिसते तितकीच चवीला अप्रतिम लागते. तुम्ही ही चपातीसोबत किंवा गरम गरम भातासोबत, त्याच्यासोबत त्याच्यावरती थोडंसं तूप अशी जर ही चटणी खाल्लात तर ती खूपच छान लागते. तर रेसिपी संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत शेअर केले. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही ते पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी बाजारातून छान असा बारीक पानाचा कडीपत्ता आणलेला आहे. आता आपण ही कडीपत्त्याची पाने जी आहेत ती अशी या पद्धतीने काढून एका प्लेटमध्ये काढून घेऊया. संपूर्ण कडीपत्त्याची पाने इथे आपण काढून घेतलेली आहेत. आता आपल्याला ही स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. पाने काढल्यानंतर ही पाने एखाद्या चाळणीमध्ये काढून घ्या आणि वाहत्या पाण्याखाली स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्या, म्हणजे त्याच्यावरचे धूळ काही असेल तर ती निघून जाईल आणि अशी चाळणीमध्ये ठेवल्यामुळे त्याच्यातील पाणी सर्व निथळून जाईल. तर आता आपण ह्याच्यासाठी काही डाळी भाजून घेणार आहोत. त्याच्यासाठी कढई गरम करून घेतले, त्याच्यामध्ये 1 चमचा उडीद डाळ घातलेली आहे. हलकेसे डाग येईपर्यंत आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची आहे. डाळ भाजतेवेळी संपूर्णपणे गॅस मंद ठेवायचा आहे. मंद गॅसवरतीच आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची आहे. डाळ बघा छान हलकीशी तांबूस रंगावर भाजली गेलेली आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. पुन्हा त्याच कढईमध्ये एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणेही हलकेसे डाग येईपर्यंत भाजून घेऊया. शेंगदाण्याच्या असं हाताने जर साल काढलं तर ते निघालं पाहिजे, इतपत आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे शेंगदाणेही भाजून तयार आहेत. पुन्हा त्याच प्लेटमध्ये शेंगदाणेही काढून घेऊया. आता याच्यामध्ये घालायचं आहे एक लहान वाटी भाजलेली डाळ. भाजलेली डाळ ही आपल्याला हलकीशी डाग येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. डाळी शेंगदाणे हे भाजताना सतत परतत राहून आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची आहे. तर डाळ ही इथे भाजली गेलेली आहे. डाळ काढून घेऊया. पुन्हा याच कढईमध्ये एक छोटी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. तुम्ही इथे खोबरं किसून वापरलात तरी चालेल. सुकं खोबरंही तांबूस रंगावरती भाजून घेऊया. तर इथे सुकं खोबरंही भाजून झालंय, हेही आता आपण काढून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये घालूया 1 चमचा जिरे, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या. आता आपण हेही हलकेसे डाग येईपर्यंत जिरे आणि लसूण भाजून घ्यायचं आहे.
तर मंद गॅसवरती जिरे आणि लसूणही भाजून झालं आहे. आता हेही एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता पुन्हा त्याच कढईमध्ये स्वच्छ धुतलेला कडीपत्त्याची पानं जी आहेत ती घालायची आहेत आणि तीही आपल्याला सतत असं परतत राहून छान अशी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची आहेत. कडीपत्त्याची पाने भाजताना तुम्ही एखादा चमचा इथे तेलाचा वापरही करू शकता. तर मी सुरुवातीला तेल घातलेलं नव्हतं, तर पुन्हा नंतर मी ह्याच्यामध्ये 1 चमचा तेल घातलेला आहे. तेल घातल्यानंतर पुन्हा एकदा परतून छान असा खरपूस होईपर्यंत हा पाने जी आहेत ती भाजून घेतलेली आहे. आता ही गार करून घेऊया. आता आपण इथे डाळ, शेंगदाणे, खोबरं वगैरे जे भाजून घेतलं होतं ते गार झालेलं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व साहित्य काढून घेऊया. सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढल्यानंतर आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर चवीनुसार लाल तिखट, तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तिखटाचा वापर जास्त केला तरी चालेल. त्याचबरोबर थोडीशी चिंच घेतलेली आहे. मिक्सरला छान असं फिरवून घेऊया. अगदी जास्त बारीक नाही, हलकंसं जाडसर आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर आता हे वाटलेलं जे मिश्रण आहे ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि पुन्हा आपण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये कुरकुरीत करून घेतलेला कडीपत्ता आहे तो घालायचा आहे आणि तोही छान असा जाडसर मिक्सरला वाटून घेऊया. कडीपत्ता वाटून झाला. आता आपण जे डाळ, खोबरे, शेंगदाणे बारीक करून घेतले होते त्याच्यामध्ये कडीपत्त्याची पाने घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता अगदी छान दाणेदार अशी चटपटीत कडीपत्ता चटणी आपली इथे तयार आहे. तुम्ही जर ही कडीपत्ता चटणी भातासोबत खाणार असाल तर गरम गरम वाफाळता भात घ्यायचा आहे, त्याच्यावरती ही चटणी आणि त्याच्यावरती एखादा तुपाचा चमचा, त्याच्यासोबत तुम्ही जर हा भात खाला तर खूपच छान लागतो गरमागरम भातासोबत कडीपत्त्याची चटणी. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे अशा छान छान रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल आणि अशा छान छान रेसिपी तुम्हाला पाहता येतील. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आवडले असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.